<coughs> हो बघ मी ना कामासाठी आता बाहेर चालू आहे घराची जबाबदारी तुझ्यावर घरी सगळं लक्ष ठेवू काय लागते नाही लागते काय गरज लागली मला फोन कर थांबला असता घरी तरी जमला असता आता किती दिवस बाहेर काढ आता कशाला जातो घरच बघावा आई मला मस् वाटते घरी थांबावा आपलं तुमच्या बरोबर राहावा पण कामासाठी जायला लागते काय करणार आता इलाज आहे का तू सांग बर आणि काय आहे पगार पाणी बी चांगलं आहे तिकडे हिथं काय तुला तर माहिती आपलं दुष्काळ कायम असतोय एकदा पिक गेली की गेली दिवस पैसेच कमायच्यात पण लय दिवस काढ बर आता काय असं बघ बाबा तुझ्या मनाने सांगायचं करतो आमचं आणि करायचं करतो तुमचं इथं आता बर चला हे बघ निघतो मी आता आणि काय माझी काळजी करू नको तू बी तब्येतीला जप हा गोळ्या बिळ टायमे जेवण पाणी करा लेर राहनात पळू नका आराम करा बर विनकर मातारी लक्ष ठेवू काय आजारी असती एक तर सारखी ती फोन करीन मी काय काळजी करू नको ऐका ना तुम्हाला एक सांगायचंय आता काय सांगायचं बोल लवकर कस तेच कळा काय काय दुखत बिकत नाही तुझ नाही मी ठीक आहे एकदम पण आनंदाची बातमी आहे त्याच काय मी तुम्ही बाबा होणार आहे मी प्रेग्नंट आहे बाबा होणार आहे ठीक आहे पण पन... हे बघ तुला सांगू का तुम्हाला आनंद नाही झाला का आता आनंद कोणाला होणार नाही पण अडचण काय माहितीये का तुला काय हे बघ मी आपण निमित्त पण नीट नाही झालो गो मग मग काय तू मला सांग आता एखादा आपल्याला बाळ झालं आपण त्याचा खर्च झेपू शकणार आहे का आपल्याला एवढा थोडी खर्च असतो बाळ झालं म्हणजे असं काय म्हणता तुम्ही हे बघ तुला नाही माहिती बाबा बाळाची जबाबदारी पडणार आपल्यावर मी काम बघायचं त्या बाळाचं मी अजून काहीच सेटल नाही अहो जबाबदारी पडली का माणूस जास्त हातपाय हलवता आणि काय अवघड बाकी तू तु, का तू तुला कळतं का काय हा इकडे आपले खायचे वांदे आहेत आधीच आणि त्यात काय पोरांचा लाटांबर लावून मग मा ती माग हे बघ माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत आपण तिकडे जाऊ आणि संध्याकाळी गर्भपात करून घेऊ तुझा अहो पण काय गरज आहे एवढं काय तुम्हाला त्रास एवढा काय त्रास होणार आहे बाळाचा एका एवढं किती त्याला तुम्ही असं कसं म्हणताय असं कसं म्हणताय म्हणजे बाळ आजारी पडलं तरी तुला माहितीये का किती खर्च असतो त्याला सांभाळायचं पुढे त्याला शाळेचा खर्च नको बघायला लग्न करताना म्हणले मी सेटल आहे आता मला म्हणता का तुम्ही सेटल नाही हे नाही ते नाही लग्न करताना बायको सांभाळणार इतपत सेटल होतो मी आणि हे बघ दिवस सगळे सारखे नसतात मग सध्या कामाची अडचण चालू आहे ना माझ्या म्हणून मला इकडे बाहेर पण जायचंय तू मला सांग मी नसल्यावर कोण काळजी घेणार तुझी मी माझी जबाबदारी घेऊ शकते मला काही गरज नाही कुणी सांभाळायची अगं काय जबाबदारी घेणार तू एक मी ऐकते ना काय चाललंय तुमचं लिराव काय आता तू ऐकलंच असेल ना सगळं मग मग काय सांग बरं काय चुकतंय माझं काय चुकतंय पण मी एवढ्या डिलिव्हरी केल्या रुपया खर्च नाही म्हणतो कोण बघायचं काय करायचं लोकाला कितीतरी तरी दगड देव पण पावत नाही आपल्याला गरीब असल्या देव पाहू तुम्ही का त्या जेव्हा अन्याय करता आए... हत्या करायचं हे स्वप्न असतं इवढस जरी असलं तरी त्याचा आत्मा आहे जीव आहे हे जीव घेणं स्वप्न आहे मुंगी मारायची सुद्धा ताकद नाही अगं आहे पण तुला तर माहिती ना मग खर्च किती आहे बाळाला अजिबात नाही ज्याला व्हायचा त्याला लाखा खर्च होतो ज्याला व्हायचा नाही त्याला ना जिंक खर्च होत नाही फक्त देवाला हो हात जोडून राहिला ना तो पंढरंग उभा असतो तू मला उद्या हिला ऑपरेशन करायची खर्च किती लागेल त्या पोराला शाळेत घालायला लागेल हातपाय हलवल्यावर काम धंदा केल्यावर शिजर करायची गरज नाही होत मोकळी डिलिव्हरी होते तो सांगू नको मी आजी सुना दाबा दहा बारा केले आणि माझी सुनाय तू एवढं का टेन्शन घेतो माझी ते शेटरीची गाठ भेट पडलेली आहे पहिलीच ओळख ती मला निस्ती बाय म्हणून मला चाका मारी ती बर सगळं ठीक आहे तू म्हणती तस आणि मी इथं नसल्यावर तिच्यावर कोण लक्ष देईन बर मी आहे ना तू काकाजी करतो मी तुझी आई आहे ना अग पण तू थकली आता मला बी ना तो व्हायची गरज आहे मला कवा आई म्हणे ना आजी म्हणे ना असं माझ्या मा आत्म्याला असं वाटतंय तुला जायचे ना एवढ्या टेन्शन घेऊ नको काय गडे माणसाची सुद्धा गरज नाही लागत लागली तर मी शेजारच्याला हाका मारते ना आऊ नुसत गाडीला जरी फोन केला सरकारी गाडी पाच मिनिटात येते नाही राहिल आता नाही व्हायल तू काळजी करू नको पण मला नातो होऊन तुला खरं सांगू हा अगे संसाराच्या वडवड मध्ये माझ्या डोक्यातच नाही आले बरं झालं तुम्हाला नीट समजून असतं बाळा करायचं देवाला हात जोडून माना माझ्या वाट्याला परत असं येऊन नको देऊ एखाद्याच्या वाळ्या पाचवळ्या पाय सुद्धा देऊ नाही स्वनं पडत घेऊ नाही सोपं नसतं लोकांच्या स्वन्यावर जर मन दाखवलं आपलं तान जात बाळा तसला अजिबात माना द आणायचं नाही बाळ आहे ना ही कसला खेळ आहे बर एक काम कर तू आहे ना इथं मी बिनकाळजी जातो आता बिन। तू लक्ष द्या आणि काय कमी जास्त लागल तर मला फोन कर बर बर ओके आणि गरज पडली तर मी इथं येईन बी कधी बी हा काय नको पण आता ना वडभेड कर काहीतरी गोड सायपाक करा गोड करून जाऊन द्यायला जायचं तर चालतंय मी आपलं मग थोडा उशिरा निघतो काय चांगलं सायपाक